श्री निर्विघ्न साई मंदिर खोडद, तालुका जुन्नर आयोजित खोडद ते शिर्डी भव्य पायीवारीतील सुमारे साडेपाचशे वारकऱ्यांच्या पायीवारी पालखी सोहळ्याचे सलग अठराव्या वर्षी भोरवाडी वडगाव कांदळी येथे भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. साईभक्त सागर दैतुले यांच्या निवासस्थानी या पालखी सोहळ्याचे आगमन झाले. दैतुले यांच्या वतीने सर्व भाविकांना अल्पोपहार देण्यात आला. त्यानिमित्ताने भोरवाडीत जणू शिर्डी अवतरल्याची अनुभूती पदोपदी येत होती. अतिशय भक्तिमय व भावपूर्ण वातावरणात साई पालखी आणि पायीवारीतील वारकऱ्यांची निर्विघ्न साऊंडच्या वतीने डॉल्बी लावून भोरवाडी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ व महिला भगिनींच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सागर दैतुले यांच्या निवासस्थानी साईबाबांची विधिवत पूजा करून महाआरती करून पालखी सोहळ्यातील वारकरी आणि परिसरातील ग्रामस्थांसाठी रवींद्र शेठ सोनवणे यांनी चहा पाणी नाश्त्याची सोय केली. वारकऱ्यांसाठी विघ्नहर मंडप अँड साऊंडचे गणेश शिंदे आणि विघ्नहर भाऊ काळे यांनी सुनियोजन केल्याने वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी पालखी सोहळ्याचे प्रमुख गुंडीराज थोरात यांचा विशेष सन्मान माजी सरपंच माऊली निलख, ग्रामपंचायत सदस्य वैशाली शिंदे, शांताराम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश शिंदे यांनी केले, तर आभार निर्विघ्न साई मंदिर खोडद मांजरवाडीचे अध्यक्ष जयंत नलावडे यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.